नमस्कार मंडळी, Marathi Chitrasrushtiमध्ये मी नम्रता तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण आलो आहोत फ्रेंड रिक्वेस्ट नाटकाच्या सेटवरती आणि आज गप्पा मारणार आहोत आपल्या लाडक्या कलाकाराबरोबर Ajay Purkar यांच्याबरोबर. सर नमस्कार.
Thank you. नमस्कार.
सर, फ्रेंड रिक्वेस्ट ह्या नाटकामध्ये तुम्ही कोणाला रिक्वेस्ट पाठवली की तुम्हाला कोणी रिक्वेस्ट पाठवली आणि नाटक सुरू झालं, कसं काय आहे?
नाही, ॲक्च्युली आम्ही सगळ्यांनी मिळून प्रेक्षकांना रिक्वेस्ट पाठवली आहे, ती लोकं ॲक्सेप्ट करतील अशी अपेक्षा आहे आमची.
अच्छा. हां.
25 तारखेला नाटक ओपन करतो आहोत आणि मला खात्री आहे लोकांना खूप चांगला अनुभव मिळेल हा नाटक पाहून.
हम्म. हो, म्हणजे काही कलाकार असतात त्यांना बघून तर प्रेक्षक नक्कीच येतात, म्हणजे त्यांच्यावर विश्वास असतो, तसा तुमच्यावर खूप विश्वास आहे प्रेक्षकांचा. बरं, मला एक विचारायचं आहे, ऐतिहासिक नाटकांमध्ये तुम्हाला असं रागिष्ट काही याच्या काही भूमिका तुमच्या खलनायकांच्या सुद्धा पाहिल्या आहेत, तर इथे मित्र फ्रेंड रिक्वेस्ट याच्यामध्ये कडक आहे की प्रेमळ आहे?
नाही, वेगवेगळ्या शेड्स आहेत बेसिकली.
हम्म, हम्म.
खूप चांगलं कॅरेक्टर आहे, माधव सहस्रबुद्धे असं या कॅरेक्टरचं नाव आहे आणि तो एका मोठ्या कंपनीचा CEO वगैरे आहे.
अच्छा. हम्म, हम्म.
मोठं त्याचं फ्लॅट आहे बँड्राला 21-22व्या मजल्यावरती, लक्झरी कार चालवतो आणि उच्चभ्रू फॅमिलीतला आहे, पण तो तिथे पोचला आहे, तो तसाच नव्हता कायम.
हां, हां. हम्म, हम्म, हम्म. हां.
त्यामुळे सेल्फ मेड ज्याला म्हणतात ना, स्वकर्तृत्वावरती मोठा झालेला माणूस आहे.
हम्म, हम्म. अच्छा.
आणि मग एक फ्रेंड रिक्वेस्ट जी ॲक्सेप्ट केली जाते, पाठवली जाते आणि ती ॲक्सेप्ट झाल्यानंतर ही जी चार पात्र आहेत नाटकातली, यांच्या आयुष्यात कसे वरखाली गोष्टी होतात त्याची गोष्ट सांगणारं म्हणजे फ्रेंड रिक्वेस्ट नाटक.
हम्म, हम्म. हां. बरं सर, एक खाजगी प्रश्न. जसं तुम्ही आता मी इंटरव्ह्यू घेताना तुम्हाला बघते, काही इंटरव्ह्यूज तुमचे ऐकते, त्याच्यामध्ये असं कळलं की तुमच्या काळामध्ये 16 रुपये एक कॉल होता आउटगोईंग. तर काही ॲप असे येतात नवीन नवीन आधुनिकतेमध्ये की आपल्याला ते फ्री ऑफ कॉस्ट मिळाले की आपण ते बघत राहतो. मग जेव्हा फेसबुक निघालं, फ्रेंड रिक्वेस्ट येणं जाणं झालं, जेव्हा तुमच्या मोबाईलमध्ये ते पहिल्यांदा ॲप आलं तेव्हा तुमच्या म्हणजे खऱ्या लाईफमध्ये असं काही घडलं का फ्रेंड रिक्वेस्ट?
म्हणजे काय घडलं?
म्हणजे जशी तुम्ही आता आपण अननोन पर्सनची रिक्वेस्ट ॲक्सेप्ट करतो, तसं तुम्ही कधी केलंय का?
नाही, मी कधी करत नाही. मी प्रत्येक वेळेस इंटरव्ह्यूमध्ये सांगतो लोकांना सुद्धा की सोशल मीडियम किंवा सोशल मीडिया, समाजमाध्यम हे अत्यंत जबाबदारीने वापरण्याची गोष्ट आहे.
बरोबर. हां. बरोबर.
म्हणजे मी गंमत म्हणून असं कधी कधी म्हणतो की फेसबुकच्या पोस्टला 1 रुपया असा चार्ज जरी लावला ना तरी फेसबुक पोस्टची संख्या भास्कन कमी होईल.
हां. हो, म्हणजे लोक विचार करून खर्च करतात.
ती फुकट आहे ना, फुकट आहे म्हटल्यावरती मग काही वाटेल ते बोला.
हां. बरोबर.
म्हणून मी म्हणतो की काहीतरी जबाबदारीने बोललं पाहिजे. एक्सप्रेस होणं मला माहिती आहे, हा प्रत्येकाचा अधिकार आहे, परंतु कुठल्या पद्धतीत व्हावं ना, अर्थात हे कोणी थांबवूही नाही शकत.
हां. बरोबर. हां.
म्हणजे मी तुम्हाला असं सांगू नाही शकत की याच पद्धतीने एक्सप्रेस व्हावं, पण माझं पर्सनल असं मत आहे, मी स्वतः खूप प्रायव्हेट माणूस आहे.
बरोबर. बरोबर.
म्हणजे तुम्ही मला कधीही किंवा फार कमी असं माझे फोटोग्राफ्स बघाल की enjoying vacation at Bali with family.
बरोबर. नाही मिळत.
हा माझा वेळ आहे, माझ्या फॅमिलीबरोबरचा आहे. मला नाही आवडत लोकांना प्रत्येक गोष्ट सांगायला, कारण की जरी मी कलाकार असलो तरी माझं एक आयुष्य आहे ना, माझा वेळ आहे ना, तो माझा आहे.
फक्त सोशल असतं तुमचं. बरोबर. बरोबर. हो. बरोबर.
मला नाही सांगायचं लोकांना.
हां. आणि सर, जसं म्हणजे तुमच्या डोळ्यात बघितलं की एक बाणेदारपणा आहे, आवाजामध्ये एक असा खंबीरपणा आहे, म्हणजे ते ऐतिहासिकाला असं एकदम म्हणजे साजेसं आहे. आणि मग आता पटकन फ्रेंड रिक्वेस्ट या नाटकामध्ये कसं जुळवून आणता तुम्ही हे सर्व काही?
कलाकार म्हणून स्वतःशी एक्सपेरिमेंट करणं,
हां.
स्वतःबाबत वेगवेगळ्या गोष्टी करणं हे खूप महत्त्वाचं असतं आणि ते नाटक करतं, त्यामुळे मग नाटकं करणं
हां. म्हणजे तुमची स्माईल पण आहे ना एकदम खलनायकाची असली की ती वेगळी असते. <laughs> जेव्हा ऐतिहासिकमध्ये असते तेव्हा वेगळी असते.
नाही, कलाकार म्हणून एक्सप्लोअर करणं गरजेचं असतं आणि ते नाटकातनं करता येतं असं मला वाटतं.
हो. बरं, जाता जाता फ्रेंड रिक्वेस्ट या नाटकाबद्दल आमच्या प्रेक्षकांना काय सांगाल?
फ्रेंड रिक्वेस्ट नाटक 25 तारखेला येते. 25 जानेवारी 2024 रोजी त्याचा पहिला प्रयोग होणार आहे आणि त्यानंतर ते प्रयोग होतच राहणार आहेत. त्यामुळे आवर्जून या प्रयोगाला तुम्ही या, तुम्हाला खूप मजा येईल, वेगळं नाटक बघितल्याचं समाधान मिळेल आणि एक वेगळा अनुभव घेऊन नक्की घरी जाल याची खात्री आहे.
हां. आणि आता येणारं नाटक काही त्याबद्दल सांगाल का?
नाही, आत्ता सध्या तर हेच करता करता आमचे काय म्हणतो आम्ही सगळेजण चार्ज झालेलो आहोत, त्यामुळे आत्ता हे एक महत्त्वाचा टप्पा पार पाडणं गरजेचं आहे.
हो. अच्छा. तुम्हाला फ्रेंड रिक्वेस्ट या नाटकासाठी सुद्धा शुभेच्छा आणि तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा.
Thank you so much.
धन्यवाद. तुम्ही Marathi चित्रसृष्टीबरोबर गप्पा मारलात त्याबद्दल.
Thank you. Thank you.
Thank you so.